मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आलो होतो कॉलेजला. कॉलेजवरून मी सुटलो आहे. हे बघा, माझा मित्र आणि मी माझ्या भावाची वाट बघतोय. त्याचं कॉलेज आहे बघा इकडे मागे आहे. तर तो आला की आम्ही घरी जाणार आहोत. कॉलेज सुटलं आहे आणि हा बघा आकाशचा मित्र आला आहे इथे, तुम्ही बघू शकता. आणि आकाश कुठे आम्हाला दिसत नाही, त्याची वाट बघतोय आम्ही. तर बघूया कुठं आहे. कुठे गेलाय आता आम्ही तिकडे वरती मार्केटला जातोय. गाडी चालू करत आमचा जुगाड बघा तुम्ही. हे बघा आता स्टार्ट झाले.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
अरे मला जुगाड भारीच आहे.
तर मित्रांनो आता मी वरती मार्केटला जायला निघालोय. हे बघा खूप गर्दी आहे इथे. मी आता महाराणी मार्ट जवळ आलोय. हे बघा तुम्ही बघू शकता. पण आकाश काय इथे आम्हाला कुठे दिसत नाही. मित्रांनो आकाश आलाय आता. हे बघा मग आता डोकाच फिरवला ना त्यांनी, बराच वेळ घ्यायला नाही. आता आम्ही जातोय आटा घ्यायला. त्याला सार्थक पण आलाय. तर आम्ही आता आटा वगैरे घ्यायला जातोय.
चला हाय गाई, आता गेला चाललो. अरे गाडी
चला मी निघालोय आता, इथे जातोय आम्ही. चौकात चाललो ते. हा हे बघा मी आणि सार्थक आहे. आकाश आला इथे गाडीजवळ, तो पण येतोय मागून. आम्हाला इथे आटा भेटलाय नाही, तर आम्ही खाली मार्केटला जातोय परत दुसऱ्या दुकानात. तर आकाश गाडी आणायला जातोय. हा बघा मी आणि सार्थक पुढे हळूहळू चालत जातोय. गाडीवर बसलोय, आकाश गाडी चालवतोय. तर आम्ही आता निघालोय. हे बघा मित्रांनो आम्ही ते आता रवींद्र स्टोअरमध्ये आलोय. तिथे आम्ही आटा घ्यायला आलोय. आता खूप गर्दी आहे इथे काउंटरला. मी आटा घेऊन आता निघालोय. हे बघा माझ्या आता आट्याची पिशवी आहे, तुम्ही बघू शकता. तर आम्ही जातोय आता घरी. चला घरी चला.
चल चालव.
चालव नाही तू चालव, मी शूटिंग करतोय.
नाही मारत नाही होत आहे. अरे मी
नाही चालव काय नाही ठोकशील तर. तर आकाश म्हणतो मी गाडी ठोकणार आहे. तर बघूया काय करतोय. घरी निघालोय.
घरी नाही, वरती जातोय.
आकाश गाडी चालवतोय. कुठे पेट्रोल पंपात जायचंय मग?
नाही, इलेक्ट्रिक स्टेशन.
आता वरती परत जावं लागणार, थोडं काम काहीतरी सांगितलंय काकानी. तर आता आम्ही वरती निघालोय. बघा सार्थक पण माझ्यासोबत, सार्थक आकाश आम्ही तिघं जण आहोत, बघू शकता. आता हार्डवेअरच्या दुकानात आलोय. हे बघा इथं काहीतरी काम आहे आकाशचं. आकाश आम्हाला घेऊन आला इथे. पॉलिश पेपर घ्यायला आलो होतो हार्डवेअरच्या दुकानात. आता आम्ही घरी निघालोय. बेकरीमध्ये आलोय. आकाशला आईस्क्रीम खायचं होतं म्हणून आम्हाला घेऊन आलाय. तर चला, इथं आट्याची पिशवी वगैरे मी ठेवले. तर बेकरीमध्ये जातो, काय देतोय आम्हाला बघूया. हे काय देतोयस? किती वाले?
हम गरीब है, 10-10 वाले.
10-10 वाले कोण?
9 3 ना.
ओके, हां, 10 वाले 3. 10 वाले.
हा मग पैसा नाही आपल्याकडे.
सार्थकला काय माझा घ्यायचा आहे वाटतं, तो बघतोय त्याकडे. कोण घेतलं हे बघा, 3 कोण. गरिबी जाम आले आमच्यावर. 10-10 वाले आम्ही कोण खातोय. तो फोनच्या नादा दाखवू वेगळ्या डिरेक्शनवर जातोय. आम्हाला जायचं इकडे. इकडे आमचं घर आहे, पण हा फोनच्या ह्याच्यात गाडी त्यांनी त्या साईडला फिरवलं नाही. हे बघा.
लागणार आहे पागल करिअर करायचं.
अरे कॉल ठेव, चले गाडी फिरव.
Bye bye.
आता आम्ही वेळमला आलेला आहे. हे बघा, आट्याची पिशवी पिशवी घेऊन मध्ये, आणि सार्थक एकदम मागे दांडीवर बसलाय. तर आकाश गाडी चालवतोय बघा. तर आता आम्ही वेळमला आलोय. अजून गाडेवाडी मग नंतर पोमेंडी येईल. हां, तरी 15-20 मिनिटं जातील आम्हाला जायला. आम्ही आता पोमेंडीमध्ये आलोय. तर मित्रांनो बघा, आकाशचा फोन पडला. उचल फोन,
तर फोन पडलेला आहे.
बघ काय फुटलाय काय.
नाही एवढा काय नाही.
जाणार आहे तो.
हॅलो,
सार्थक इथं उतरलाय. आता आम्ही जातोय घरी.
होय, गावात गावात.
मी आता घरी आलोय. हा, तर आता आतमध्ये जातो. तर हे बघा मम्मी, मम्मी वगैरे बसले इथे खुर्चीवर, मी पण बसतो. आज पाऊस नव्हता, पण सकाळी जरा केलं नव्हतं वातावरण. आज ऊन वगैरे पडत होतं, खूप गरम होतोय. तर थोड्या वेळानं फ्रेश वगैरे होतो आणि मी जातो आता कामावर.